नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. जोसाचे 5 राऊंड आता झालेले आहेत, पण आता जोसा नंतर जर आपल्याला NIT plus system, ज्यामध्ये NIT, IIIT आणि GFTI colleges आहेत, यामध्ये जर आपल्याला सीट अजून भेटलं नसेल किंवा भेटलेल्या सीटपेक्षा बेटर सीट पाहायचं असेल तर त्यासाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी आहे. त्याचं नाव आहे CSAB. CSAB म्हणजे नेमकं काय? तर CSAB म्हणजे सेंट्रल सीट अलोकेशन बोर्ड. जोसाच्या 5 राऊंड झाल्यानंतर IIT सोडून इतर ज्या कोर्सेसमधल्या सीट शिल्लक असतात त्या सीटचं परत एकदा ऑनलाईन पद्धतीने वाटप करण्यात येतं, ज्याचं नाव आहे CSAB. यामध्ये 2 स्पेशल राऊंडचं कंडक्शन करण्यात येतं, 2 स्पेशल राऊंड घेण्यात येतात, ज्यामध्ये राऊंड 1, राऊंड 2 स्पेशल, त्याला स्पेशल राऊंड 1, स्पेशल राऊंड 2 असं म्हणण्यात येतं. तर नेमकी ही प्रोसेस काय आहे, कशा प्रकारची आहे, हे डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्व विद्यार्थी आणि पालकांनी ज्यांनी यावर्षी JEE दिलेली आहे, जोसामध्ये ज्यांना NIT, IIT, NIT plus सिस्टीममध्ये ज्यांना कुठलं ना कुठलं कॉलेज घ्यायची इच्छा आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून ह्या प्रोसेसबद्दलची सगळी माहिती तुमच्यापर्यंत मिळेल आणि कुठलीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाहीये. तर चला सर्वप्रथम सुरुवात करूया CSAB बद्दल माहिती घेताना. जसं मी सांगितलं, CSAB म्हणजे सेंट्रल सीट अलोकेशन बोर्ड, ज्यामध्ये जोसामधनं राहिलेल्या सीटचं वाटप केलं जातं. त्याचा शेड्यूल आता आपल्या पुढे आलेला आहे. शेड्यूल इथे तुम्हाला इथे डिस्प्लेमध्ये दिसेल की या प्रकारचा शेड्यूल इथे CSABचा आलेला दिसतोय आपल्याला. ओके, CSAB 2024 special schedule. Schedule पाहण्याच्या आधी आपण बघूयात की CSABला जायचं कसं असतं. तर जोसामध्ये तुम्हाला बेसिक नियम सगळ्यांना माहिती असेल तरी पण मी रिपीट करतोय की जोसामध्ये जर तुम्हाला NIT plus सिस्टीममध्ये कॉलेज लागला असेल, म्हणजे NIT, IIIT, GFTI मध्ये कॉलेज लागला असेल, तर तुम्हाला सगळ्यांना त्या सीटला आपण सीट ॲक्सेप्टन्स फीस पे केलेली असते, पण पार्शियल ॲडमिशन फीस आपल्याला पे करावी लागते आणि त्यानंतरच तुम्ही तुमचं जोसामध्ये लागलेलं सीट फायनल होतं. CSABमध्ये जाण्यासाठी नाही, फक्त जोसातलं सीट फायनल करण्यासाठी तुम्हाला पार्शियल ॲडमिशन फीस पे करावी लागते, त्यानंतर तुमचं जोसामधलं सीट फायनल झालेलं आहे. पण CSABमध्ये जाण्यासाठी परत तुम्हाला CSAB registration fees द्यावी लागते, ती वेगळी असते. जोसामध्ये तुम्ही जी फीस दिली असेल त्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळी फीस देऊन याच्यामध्ये जावं लागतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की कोण यामध्ये नेमकं एलिजिबल आहे. त्यामध्ये एक 9 टाईपचे कॅन्डिडेट्स आपल्याला इथे एलिजिबल झालेले दिसतात, 9 टाईपचे. त्यामध्ये टाईप 1, टाईप 2 तुम्ही वाचू शकतात. सगळ्यात महत्त्वाचा टाईप आहे टाईप 6 आणि टाईप 9, हे दोन्ही आपण डिस्कस करणार आहोत, ज्यामध्ये मेजॉरिटी ऑफ the students यामध्ये येतात. त्यामध्ये candidates who participated in JoSAA 2024 and have been allotted seats in NIT plus system and have already secured admission at the allotted institute by paying SAF and PAF. जोसाच्या कुठल्याही राऊंडमध्ये जर तुम्ही सीट ॲक्सेप्ट केलेली असेल, सीट ॲक्सेप्टन्स फीस पे केलेली असेल, पार्शियल ॲडमिशन फीस पे केलेली असेल, तर तुम्ही CSAB मध्ये जाऊ शकता. This is type 6. Type 9 काय? Candidates who have participated in JoSAA 2024 and have been allotted seats in NRF system and have paid seat acceptance fees, म्हणजे तुम्ही 35,000 किंवा 20,000 पे केलेले आहेत, सक्सेसफुली कम्प्लीट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण कंप्लीट केलेलं आहे, but their seat have been cancel due to non payment of partial admission fees. म्हणजे ज्यांनी सीट पूर्णपणे ऍक्सेप्ट केलेले किंवा ज्यांनी सीट ऍक्सेप्ट केलेलं नाहीये, फक्त सीट ऍक्सेप्टन्स फीस पे करून पुढची पार्शियल ऍडमिशन फीस पूर्णपणे पे केली नाहीये, हे दोन्ही विद्यार्थी एलिजिबल असतात CSAB मध्ये. ओके, बाकीचे टाइप्स तुम्ही वाचून बघा, त्याच्यामध्ये काही विशेष नोंद करण्यासारखं नाहीये. टाईप 6 आणि टाईप 9 मध्ये मेजॉरिटी ऑफ the students याच्यामध्ये असतात. बाकीच्या ह्याच्यामध्ये असे आहेत की ज्यांना अजून काही लागलंच नाहीये, ते विद्यार्थी CSAB मध्ये भाग घेऊ शकतात. ओके, तर CSABच्या राऊंडमध्ये सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा काय, तर याच्यामध्ये एक खूप गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आपल्याला मिळते की जोसामध्ये आपल्याला भाग घेत असताना जर आपल्यापैकी कोणाला असं झालं की त्यांची कॅटेगरी EWS होती, OBC होती किंवा SC होती, पण त्यांच्याकडे त्या कॅटेगरीचे रिलेव्हंट डॉक्युमेंट्स त्यावेळेला नव्हते, आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होताना आपल्याकडे ते डॉक्युमेंट नव्हते किंवा जे होते ते चुकीचे होते, ते वेळेत आपल्याला करेक्ट करता नाही आले, तर आपल्याला 2 दिवस दिलेले आहेत. 26 जुलैला सकाळी 10 वाजल्यापासून 27 जुलैला 5 वाजेपर्यंत जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीला असाल आणि तुमची कॅटेगरी डॉक्युमेंट नसल्यामुळे बदलली असेल तर तुम्हाला इथे कॅटेगरी रिस्टोरेशनसाठी 2 दिवस दिलेले आहेत. इथे आपण बघू शकतो नेमकं कॅटेगरी रिस्टोरेशन नेमकं काय आहे, इथे आपण ते पाहणार आहोत. ओके, कॅटेगरी रिस्टोरेशन म्हणजे काय इथे आपण बघूयात. Candidates whose documents were verified during JoSAA round and their category was changed from OBC NCL, General EWS, SC ST to General due to non-submission of valid category certificate may request to restore their category they had registered with if they have required valid certificates, if they have reacquired the valid certificate. ज्यांची कॅटेगरी OBC, EWS, SC, ST मधनं जनरल झालेली आहे ते हे विद्यार्थी यातनं करू शकतात. आता यात काय आहे, please refer to the schedule on page 2 of this document, please visit CSAB. म्हणजे तुमच्याकडे जर रिझर्व्ह कॅटेगरी तुम्ही होतात आधी, पण तुम्ही कागद नसल्यामुळे ओपन मध्ये गेलात तर तुम्हाला तुमची कॅटेगरी रिस्टोअर करता येते, त्यासाठी 2 दिवस दिलेले आहेत. पुढचं आहे त्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट दिल्यामध्ये जर काही क्वेरी आली असेल तर ती क्वेरी आपण इथे या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो ना. त्यानंतर महत्वाचं म्हणजे इथे 29 जुलैला तुम्हाला जोसा नंतर ज्या काही वॅकन्सी शिल्लक आहेत त्या वॅकन्सी जोसामधनं काय शिल्लक आहे त्या दिसतात. तर बघा, जोसामधल्या वॅकन्सी आणि CSAB मधल्या सीटचा फारसा काही संबंध नसतो. वॅकन्सी आहेत, वॅकन्सी आहेत म्हणजे अशा ठिकाणच्या वॅकन्सी आहेत जिथे जोसामध्ये NIT plus सिस्टीममध्ये कॉलेज घेतलं होतं पण त्यांनी जॉईन केलं नाहीये, विड्रॉ केलेलं आहे किंवा त्यांच्या डॉक्युमेंटेशनमध्ये किंवा पार्शियल ऍडमिशन फीसमध्ये ते विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत. बऱ्याच सीट तुम्हाला शिल्लक असलेल्या दिसतात, पण ज्या सीट शिल्लक नाही आहेत तिथे देखील सीट तयार होऊ शकतात, कारण जोसामध्ये भाग घेतलेला ऑलमोस्ट बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी सीसॅबमध्ये भाग घेतात आणि त्यामुळे त्यांचं अपग्रेडेशन होतं. जेवढा काय पूल तुमच्या समोर असेल तेवढा तुमच्या वॅकन्सी प्रत्येक तुमच्या वरच्या ऑप्शनमध्ये आहेत असं आपल्याला व्हर्च्युअली कन्सिडर करता येतं. तेव्हा वॅकन्सीचा फार जास्त परिणाम त्याच्या पुढे होत नाही, पण वॅकन्सीवरून आपल्याला आयडिया येऊ शकते की हा वॅकन्सी कमी आहे का जास्त, एवढं आपल्याला कळू शकतं. ओके, त्यानंतर 31 जुलैला ऍक्च्युली जो सीसॅब राऊंड स्टार्ट होणार आहे तो नोंदणी 2 ऑगस्ट पर्यंत आहे आणि ऑप्शन फिलिंगची शेवटची तारीख 3 ऑगस्ट आहे. म्हणजे 3 दिवस तुम्हाला दिलेले आहेत, 31 जुलै, 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट पर्यंत तुम्ही नोंदणी करू शकता प्लस ऑप्शन भरू शकतात आणि 3 ऑगस्टची ऑप्शन भरण्याची शेवटची राऊंड आहे. 4 ऑगस्टला तुमच्या ऑप्शनचं कंपायलेशन होतं, 5 ऑगस्टला तुमचे इथे सीट अलोकेशन तुम्हाला होताना दिसतात 5 ऑगस्टला. त्यानंतर महत्वाचे 3 मुद्दे, जोसामध्ये फक्त आपल्याला एखादा ऑप्शन लागल्यानंतर 3 चॉईस होते, फ्रीज, फ्लोट आणि स्लाइड. ह्याचं मिनिंग काय हे मी ऑलरेडी माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, पण यामध्ये 3 नवीन ऑप्शन आपल्या पुढे दिसतात. 3 नवीन म्हणजे काय, सरेंडर. सपोज जोसामध्ये तुम्हाला एखादं सीट लागले ते घेऊन तुम्ही सीसॅबमध्ये गेलात, सीसॅबमध्ये तुम्ही पूर्ण नवीन ऑप्शन फॉर्म भरलाय, पण तुम्हाला एकतर सेम ऑप्शन लागले किंवा असं ऑप्शन लागले जे तुम्हाला थोडंसं घ्यावं वाटत नाहीये, तुम्हाला त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन घ्यायचे. फ्लोट हा एक ऑप्शन आपल्या पुढे असतो की जे घेतलंय ते घेऊन आपण पुढे जायचं, पण सरेंडरचा ऑप्शन आहे की जे घेतलंय ते सोडून पुढे जायचं. म्हणजे आता जे सीट लागले ते मला सोडून द्यायचे आणि बेटर सीट लागलं तरच घ्यायचे, नाही लागलं तर मी प्रोसेसच्या बाहेर जाणार आहे. सरेंडर असा त्याचा मिनिंग होतो. विड्रॉ म्हणजे सपोज तुम्ही जोसामधनं सीट घेऊन सीसॅबमध्ये गेलात, सीसॅबमध्ये सेम सीट लागलं किंवा बेटर सीट लागलं आणि तुम्हाला ते घ्यायचंच नाहीये, तर तुम्ही विड्रॉ करू शकतात. आणि त्यानंतर पुढचं आहे एक्झिट. एक्झिट सीट न लागल्यास पण ऑप्शन असतो, हा तुम्हाला लॉग इन मध्ये नंतर येतो. तुम्हाला जर सीटच अलॉट झालं नाही, तुम्हाला राऊंड 2 ला जाऊन रिस्क घ्यायची नसेल तर तुम्ही एक्झिट ऑप्शन घेऊन पुढे जाऊ शकतात. सीट अलोकेशन नंतर तुम्हाला 2 ते 3 दिवस, 5 ऑगस्टला सकाळी 10 वाजता यादी लागणार आहे, तर 5 वाजता, तर त्या दिवशी 5, 6, 7 पुढच्या 3 दिवसामध्ये तुम्हाला ऑनलाईन रिपोर्टिंग करायची आहे. त्यानंतर 8 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला तुमचे विलिंगनेस द्यायचे आहेत आणि लास्ट डे 8 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी 5 ऑगस्टला यादी आणि 8 ऑगस्टच्या 5 वाजेपर्यंत निकाल लागतो. त्यानंतर एक दिवस अजून कंपायलेशनला दिला जातो आणि परत ऑप्शन फॉर्म आपल्याला बदलता येत नाहीये. जोसा सीसॅब राऊंड 1 आणि 2 मध्ये एकच ऑप्शन फॉर्म, म्हणजे जोसामध्ये आपण एकदा ऑप्शन फॉर्म भरले की तेच ऑप्शन फॉर्म शेवटपर्यंत चालतात. त्याच पद्धतीने सीसॅबमध्ये देखील एकदा ऑप्शन फॉर्म भरले की तोच ऑप्शन फॉर्म तुमचा राऊंड 2 ला देखील चालतो. राऊंड 2 तुमच्या दिलेल्या ऑप्शनवरती 10 ऑगस्टला जाहीर करण्यात येणार. त्या पुढचे 3 दिवस तुम्हाला जर तुम्हाला सीट पहिल्यांदा लागला असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचे.
त्यानंतर काही क्वेरी असेल तर 13 ऑगस्टपर्यंत द्यायची आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल की जो CSAB round 1 जिथे झालेला दिसतोय आपल्याला, CSAB round 2 declare झाला की तिथून पुढे तुम्हाला 10 ते 14 ऑगस्ट या 4 दिवसामध्ये तुम्हाला इन्स्टिट्यूट रिपोर्टिंग ठेवलेली असते. आणि बॅलन्स फीस म्हणजे आता कॉलेजमध्ये आतापर्यंत जेवढ्या काय आपण फीस भरल्या त्या सोडून उरलेली फीस तुम्ही कॉलेजमध्ये भरून तुमचे ऍडमिशन कंप्लीट करू शकतात. ही झाली सीसॅबच्या पूर्ण प्रोसेसबद्दलची माहिती. CSAB हा एक स्पेशल राऊंड आहे, याच्यामध्ये 2 राऊंड कंडक्ट करण्यात येतात. त्याचं इन्फॉर्मेशन ब्राउचर इथे आहे, त्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा डिस्कस केली कॅटेगरी रिस्टोरेशन. त्यानंतर जसं मी इथं म्हणलं की CSAB राऊंडचं प्रोसेस कशी होते, सगळ्यात पहिल्यांदा ऑनलाईन रजिस्ट्रेशन द्यायचं आहे. इथं CSAB round enrolment fees आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला चॉईस फिलिंग लॉकिंग करायची आहे, त्यानंतर राऊंड 1 लागतो, त्यानंतर अलॉटमेंट होतो, तुम्हाला विलिंगनेस द्यायचा आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. इन्स्टिट्यूट ॲडमिशन फीस CSAB नंतर पण तुम्हाला इन्स्टिट्यूट ॲडमिशन फीस 2 पे करायची आहे आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर राऊंड 2 होतो, राऊंड 2 नंतर तुमचं फिजिकल रिपोर्टिंग होतं. आता यानंतर ब्राउझरमध्ये तुम्हाला पूर्ण ऑनलाईन प्रोसिजर दिलेली आहे, नेमकी कशा प्रकारची आहे ती तुम्ही इथे पाहू शकतात. ओके, नेमकं जोसामध्ये स्पेशल राऊंड 1 नेमका कसा होतो इथे डिटेलमध्ये दिलेले आहे आणि सगळ्याच गोष्टी इथे डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपण बघू शकतो की विलिंगनेस ऑप्शनचं परत एकदा बघूया. फीज म्हणजे जे लागले ते आपण ऍक्सेप्ट करायचे, स्लाइड म्हणजे जे लागले त्याच कॉलेजमध्ये बेटर ब्रँचसाठी प्रयत्न करायचा, फ्लोट म्हणजे जे लागले त्या ऑप्शनला घेऊन तुम्हाला पुढे जायचंय, सरेंडर म्हणजे जे ऑप्शन लागले ते सोडून तुम्हाला पुढे जायचंय, विड्रॉ म्हणजे तुम्हाला जे लागले ते घ्यायचं नाही आणि तुम्हाला प्रोसेसच्या बाहेर पडायचं आहे. हे आपले विलिंगनेस ऑप्शन इथे आहेत. Okay, the following willingness is applicable only for those candidates who have not been allotted seat in special round. जर तुम्हाला राऊंड 1 मध्ये सीटच लागली नसेल तर तुम्ही एक्झिट नावाचा ऑप्शन देखील घेऊ शकता आणि राऊंड 2 मध्ये जायचं आपण टाळू शकतात. ओके, ही झाली जोसा आणि जोसानंतर होणाऱ्या CSAB round बद्दलची परिपूर्ण माहिती. I think या माहितीमध्ये मी सगळं काही कव्हर केलेलं आहे. CSAB म्हणजे काय, 2 राऊंड कसे होतात, कोणाला भाग घेता येतो, काय eligibility आहे, सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. यामध्ये बोर्डचे पर्सेंटाईल जसे जोसामध्ये लागतात तसेच लागतात, पण कट ऑफ चांगल्या प्रमाणामध्ये कमी येतात. तेव्हा जर ज्यांना NIT आणि IIIT किंवा GFTI मध्ये जायची इच्छा असेल, मार्क्स थोडे कमी पडलेत पण एक शेवटचा चान्स ट्राय करायचा आहे, ते विद्यार्थी CSAB मध्ये भाग घेऊ शकतात. भाग घेताना एक काळजी आपण घ्यायची आहे, ती म्हणजे आपण आपल्याला जिथे जायचं आहे तेच ऑप्शन टाकायचे. तुम्ही असं कुठलंच ऑप्शन टाकायचं नाही जिथे तुम्ही जायचं नाही, कारण CSAB मध्ये जर तुम्ही राऊंड 1 मध्ये सीट लागलं तर तिथं तुम्हाला एक्झिट मिळतो, पण राऊंड 2 मध्ये जर तुम्हाला सीट लागलं आणि ते जर तुम्हाला नंतर वाटलं की मला नाही घ्यायचंय, तर आतापर्यंत तुम्ही जे काही पैसे ऑनलाईन भरतात ते सगळे पैसे जप्त केले जातात. तेव्हा सर्व विद्यार्थी पालकांना विनंती आहे, CSAB नक्की तुम्ही भाग घ्या, पण जिथं जायचंय तेच ऑप्शन तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये टाका आणि पुढे प्रोसीड करा. ठीक आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही जरी मदत किंवा अडचण आली तर तुम्ही आम्हाला आमच्या दिलेल्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेजवरती बोलू शकतात. मी सजेस्ट करेन की तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमची क्वेरी सांगा, आम्ही लवकरात लवकर तुमची क्वेरी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. राऊंड 29 ऑगस्टला ऑप्शन देणे चालू होणार आहे. नोंदणी तुम्ही 2 ऑगस्टपर्यंत करायची आहे आणि ऑप्शन शेवटचा 3 ऑगस्टपर्यंत आहेत, म्हणजे ऑलमोस्ट 4 दिवस तुम्हाला दिलेले आहेत सीसॅबमध्ये ऑप्शन टाकायचे. ऑप्शन नेमके कुठले टाकायचे? जोसामध्ये तुम्ही जे काही टाकले होते त्या ऑप्शनच्या वरचे ऑप्शन्स, ज्यामध्ये तुम्हाला जे नको आहे ते तुम्ही साईडला काढायचे आणि जे तुम्ही खालचे ऑप्शन तुम्हाला लागलेले ऑप्शनच्या खालचे ऑप्शन जे तुम्हाला हवेत हे सगळे ऑप्शन आपण सीसॅबमध्ये टाकून एक चांगल्या ठिकाणी लक ट्राय करू शकतो. कधी कधी सीसॅबच्या मध्ये कट ऑफ एक खूप मोठा फरक येताना दिसतो, त्याचा फायदा सगळ्या विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ज्यांचं जोसाच्या कट ऑफवरती आलेले आहेत त्यांनी सीसॅबमध्ये आपलं लक नक्की ट्राय केलं पाहिजे. तर ही झाली जोसा आणि जोसानंतरच्या सीसॅबबद्दलची पूर्ण माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.